नमस्कार, किमंतू लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आडनावांचा इतिहास या मालिकेतील आजचा आपला 34वा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत चित्पावन ब्राह्मण जातीची 310 आडनावे. या व्हिडिओमध्ये आपण चित्पावन किंवा कोकणस्थ समाजाचा कोणताही इतिहास, त्यांची उत्पत्ती, त्यांच्या सांस्कृतिक प्रथा परंपरा किंवा अजून काही वादविवाद आहेत त्याच्याबद्दल चर्चा करणार नाही आहोत. कारण चित्पावन ब्राह्मण जातीचा इतिहास सांगणारा एक नवीन व्हिडिओ आपण नव्या मालिकेमध्ये बनवणारच आहोत, ज्यामध्ये आपण इतर जातींचा पण इतिहास सांगणार आहोत. त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण फक्त या चित्पावन ब्राह्मण जातीमधील गोत्र जे असतात, त्यानंतर प्रवर्तक जे आहेत आणि उपनामं जे आहेत त्यांच्याबद्दल चर्चा करणार आहोत किंवा त्यांची थोडक्यामध्ये माहिती करून घेणार आहोत. कारण या गोष्टी पण एखाद्या जातीचा इतिहास शोधण्यासाठी फार महत्त्वाच्या असतात आणि पुढे जेव्हा आपण याच्याबद्दल मालिका बनवू त्यावेळेला हा एक स्वतंत्र व्हिडिओ तेव्हा बनवावाच लागला असता. परंतु ही जी आपली आडनावांचा इतिहास सांगण्याची मालिका चालली आहे त्याच्यामध्ये हा व्हिडिओ बनवला इतर जातींच्या व्हिडिओबद्दल आडनाव सांगणारा, तर त्यावेळेला आपल्याला सहाय्यकारी होईल. आणि आपल्या सगळ्यांना पण जर ही प्रवर्तक, गोत्र आणि उपनामं माहीत असतील आणि ही का पडली त्या जातीची हे माहीत असेल तर त्या जातीचा इतिहास समजायला मदत होईल. म्हणून आपण आडनावांचा इतिहास या आपल्या मालिकेमध्ये हा व्हिडिओ आत्ताचा बनवतो आहे. कृपया कोणीही या व्हिडिओच्या खाली जातीच्या इतिहासाशी संबंधित कोणतीही प्रतिक्रिया देऊ नये ही विनंती आहे. बरेच मित्र आपले त्यांचा गैरसमज होतो की हा व्हिडिओ जो आहे तो चित्पावन जातीचा इतिहास सांगण्याचा व्हिडिओ आणि त्याच्याबद्दल काहीच सांगितलं नाही, फक्त आडनावच सांगितली. तर आपला तो स्कोपच नाही. आपला या व्हिडिओचा जो स्कोप आहे तो फक्त आणि फक्त आडनाव, प्रवर्तक आणि गोत्र याच्या पुरताच मर्यादित आहे. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble-Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह यूट्यूब चॅनल. सर्वात आधी जर आपण या मालिकेतला एक व्हिडिओ पाहिला असेल, 31वा व्हिडिओ, तर त्याच्यामध्ये आपण ब्राह्मण पोट जातींची माहिती घेतली आणि त्या ब्राह्मण पोट जातींमध्ये जी चित्पावन ब्राह्मण पोटजात आहे तिच्या दोन शाखा आहेत याच्याबद्दल आपण थोडी चर्चा केली होती. त्या दोन शाखा कोणत्या आहेत? तर चित्पावन किंवा कोकणस्थ ब्राह्मण समाजामध्ये ऋग्वेदी म्हणजे चित्पावन ऋग्वेदी ब्राह्मण अशी एक शाखा आहे. ही शाखा आहे ती शाकल शाखा आश्वलायन सूत्र याच्या प्रमाणे चालणारी आहे किंवा या मताने चालणारी आहे. दुसरी जी शाखा आहे ती चित्पावन कृष्ण यजुर्वेदी ब्राह्मण शाखा आपण तिला म्हणू शकतो. ही जी शाखा आहे ती नैतिरीय शाखा आणि हिरण्यकेशी सूत्राला मानणारी शाखा आहे. या दोन काय आहेत की वेगवेगळ्या ज्या आपण म्हणतो की वेदांना किंवा वेगवेगळ्या ज्या आपण म्हणतो की विचारांना हे पोटजाती मानत असतात, त्याच्यावरून पडलेल्या या दोन शाखा आहेत. आता आपण चित्पावन ब्राह्मण समाजाच्या आडनावांबद्दल विचार करू. या आडनावांना चित्पावन ब्राह्मण समाजाच्या कुलवृत्तांतामध्ये किंवा जेव्हा हे लिहिलं जातं त्यावेळेला कुळाचा इतिहास वगैरे, तेव्हा आडनावांना उपनाम असं म्हटलं जातं. उपनामाच्या नंतर जी येतात त्यांना गोत्र म्हटलं जातं, म्हणजे गोत्र आणि गोत्राच्या नंतर येतात ते प्रवर्तक. तर एक प्रवर्तक, एका प्रवर्तकामध्ये एकापेक्षा जास्त गोत्र आणि एका गोत्रामध्ये एकापेक्षा जास्त आडनाव, अशी ही उतरंड आहे. आता बरेच मित्र प्रश्न विचारतात की प्रवर्तक, गोत्र आणि उपनाम हा असा प्रवास झाला, आधी प्रवर्तक निर्माण झाला, मग गोत्र निर्माण झाली, मग उपनाम निर्माण झाली. काही लोक म्हणतात आधी उपनाम निर्माण झालं, मग गोत्र निर्माण झाली, मग प्रवर्तक निर्माण झाले. हे नेमकं कसं झालं? तर आता विषय निघाला म्हणून बोलायला काही हरकत नाही. नेमकं कसं झालं कोणी सांगू शकत नाही की ना आडनावं आधी पडली का गोत्रनाम आधी पडलं का प्रवर्तक आधी निर्माण झाले. कारण इतिहासामध्ये आपण मागे बघायला गेलो नाही की ऋषीच्या नावापासून जो मूळ पुरुष होता त्याचं नाव त्याच्या वंशजांनी आधी घेतलं आणि नंतर मग त्या गोत्र निर्माण केली आणि नंतर मग अजून लोकसंख्या वाढल्यावर आडनावं निर्माण केली. का आडनावं पडली आधी आणि ती आडनावं एवढी विस्कळीत झाली की ती काहीतरी वर्गीकरण करण्याची गरज पडली म्हणून गोत्र निर्माण केली आणि मग ती गोत्र पण वर्गीकरण करायची गरज पडली म्हणून प्रवर्तक निर्माण केली. हे आत्ता आपल्याला सांगता येणं शक्य नाही कोणालाही, मला तरी असं प्रामाणिकपणे वाटतं. काही काही प्रश्नांची उत्तरं ही काळाच्या पडद्याआड किंवा इतिहासाच्या पडद्याआड दडलेली असतात, ते आपण निश्चितपणे सांगू शकत नाही की हा प्रवास नेमका कसा झाला. परंतु जे काही आहे ते जे आहे ते असंच आहे. आता याच्यामध्ये प्रामुख्याने जर आपण बघितलं तर चित्पावन समाजामध्ये 7 प्रवर्तक आहेत, 14 गोत्र आहेत आणि 60 आडनाव आहेत. आता ही संख्या कोणी ठरवली कशी काय? तर याविषयीचा जो उल्लेख आहे तो स्कंद पुराणामध्ये पहिल्यांदा आपल्याला पाहावयास मिळतो. त्याच्यानंतर या पुराणातले जे 60 उपनामं होती म्हणजे आडनावं होती त्याचे श्लोक आणि पुढे त्याची गोत्रमालिका या नावाने एक लहानसं पुस्तक होतं, ते श्री वामन कृष्ण जोशी उर्फ गद्रे आणि सदाशिव बाळशास्त्री अमरापूरकर यांनी लोकहितार्थ मुंबईच्या ज्ञानदर्पण प्रेसमध्ये शिलायंत्रावर छापून 1855 इसवी सन 1855 साली प्रसिद्ध केलं. आणि त्या पत्रामध्ये, त्या पुस्तकामध्ये त्यांनी जी ही यादी दिलेली आहे ही यादी सर्वसाधारणपणे चित्पावन समाजाच्या सर्व आडनावांशी जुळते किंवा गोत्रांशी आणि प्रवर्तकांशी जुळते, ज्याला आज मान्यता मिळालेली आहे. याच्या व्यतिरिक्त पण अनेक आडनावं आहेत जी या यादीमध्ये नाही आहेत. म्हणजे 60 आडनावं आपण या यादीमध्ये आहेत असं म्हणतो, 7 प्रवर्तक आणि 14 गोत्रांच्या अंतर्गत. परंतु जी आडनावं याच्यामध्ये नाही आहेत त्या आडनावांचं काय करायचं हा पण एक विषय आहे, पण तो आता आपला विषय नाहीये, तो त्या समाजाच्या व्यक्तींनी सोडवण्याचा विषय आहे की या आडनावांचं काय करायचं, त्यांची गोत्र कोणती ठरवायची किंवा अजून कोणत्या प्रकारे याची नव्याने मांडणी करायची का. पण बेसिक जे आहे त्याला आपण मूलभूत आधार म्हणतो. प्रत्येक जातीचा जो असतो त्याच्या कुळ व्यवस्थेचा एक बेसिक आधार असतो. तर चित्पावन ब्राह्मण जातीचा हा आधार आपण समजायला काही हरकत नाही. 7 प्रवर्तक, 14 गोत्र आणि मूळ 60 आडनावं. या 60 आडनावांचे संबंध असणारे उपकुळ म्हणू शकतो आपण किंवा पोटकुळ म्हणू शकतो. अशी अजून उपनामं आडनावं पण समाजामध्ये आढळून येतात, त्यांच्याबद्दल पण आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. म्हणजे 60 आडनावं या यादीमधली जी बेसिक आडनावं आहेत, आपण ज्याला कुळं म्हणू शकतो, त्याच्या व्यतिरिक्त 300 आपण जे मगाशी म्हटले 10 आडनावं आहेत, म्हणजे वेगळी वेगळी आडनावं जी या उपनामांशी संबंधित आहेत, कुठं ना कुठं तरी उपकुळ असू शकतात, उप उप आडनाव असू शकतात, अशा प्रकारची अशी 310 आडनावं पण आपण नंतर पाहणार आहोत. सर्वात आधी आपण काय करूया, सर्वात आधी आपण प्रवर्तकांपासून सुरुवात करूया की प्रवर्तक कोण होते, त्यांची नावं आपण समजून घेऊया. प्रवर्तक म्हणजे आपण असं म्हणू शकतो की एखाद्या गोत्राचा किंवा कुळाचा प्रमुख व्यक्ती की ज्याच्यापासून ते गोत्र चालू झालं, मूळ पुरुष आपण ज्याला म्हणतो ते. प्रवरा म्हणजे काय आणि गोत्र म्हणजे काय याच्याबद्दल आपण मागच्या दोन व्हिडिओमध्ये भरपूर विस्ताराने चर्चा केलेली आहे, त्यामुळे आता इथे काय त्याच्याबद्दल परत बोलत नाही. आपल्याला जर त्याची माहिती हवी असेल प्रवरा म्हणजे काय आणि प्रवर्तक म्हणजे काय, तर आपण गोत्र म्हणजे काय हा जो आपला व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पाहू शकता. लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची मिळून जाईल. तर सर्वात आधी आपण हे 7 प्रवर्तकांची नावं जाणून घेऊयात. आता माहिती जाणून घ्यायची म्हणली त्यांची आणि संपूर्ण इतिहास सांगायचा म्हटलं तर हा व्हिडिओ नाही म्हटलं तरी पण एकेका प्रवर्तकाची माहिती आपण एक एक तास सांगू शकतो. 10 तासाचा हाच व्हिडिओ होईल, त्यामुळे तिकडे आपण जाणार नाही आहोत. आपण फक्त नावं समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर पहिले जे प्रवर्तक आहे त्या पहिल्या प्रवर्तकांचं नाव आहे काश्यप प्रवर्तक. क्रमांक 2 वसिष्ठ प्रवर्तक, ही ऋषींचीच नाव आहेत प्रवर्तक म्हणून दिलेली. क्रमांक 3 अंगिरस प्रवर्तक. क्रमांक 4 भारद्वाज प्रवर्तक. क्रमांक 5 भृगु प्रवर्तक. क्रमांक 6 विश्वामित्र प्रवर्तक आणि क्रमांक 7 चित्पावन ब्राह्मण अत्री प्रवर्तक, ज्याला अत्री ऋषींचं नाव दिलेलं आहे. आता ही जी काही ऋषींची नावं आहेत ती आपल्याला वेगवेगळ्या जातींमध्ये वेगवेगळ्या गोत्रांना, वेगवेगळ्या प्रवरांना, प्रवर्तकांना दिलेली आढळून येतात आणि वेगवेगळ्या जातीमध्ये त्याचे संदर्भ आणि अर्थ देखील बदलतात. ऋषींची नावं तीच असली तरी पण त्या त्या जातीशी संबंधित त्यांच्या काही दंतकथा, आख्यायिका किंवा आपण म्हणू शकतो की मूलभूत माहिती देणाऱ्या गोष्टी त्या त्या जातीशी संबंधित असतात. ऋषी जरी तेच असले, नावं जरी तेच असले तर. आणि ही प्रवर्तकांचीच नावं पुढे गोत्रांना पण आढळून येतात आपल्याला बऱ्याचदा. तर चित्पावन ब्राह्मण समाजाशी संबंधित ही जी काही प्रवर्तक आणि गोत्रांशी संबंधित ऋषीमुनींची नावं दिलेली आहेत त्यांच्या पण आपल्याला इतिहास, थोडंफार उत्पत्ती, कथा, आख्यायिका थोडीफार माहिती सांगता येऊ शकते. परंतु ते पण मगाशी मी म्हणलं तसं थोडंफार असलं तरी पण वेळ खाऊ काम आहे बऱ्याच याच्यामध्ये बरीच माहिती, बऱ्याच दंतकथांचा त्याच्यामध्ये समावेश करावा लागेल, आख्यायिकांचा किंवा दंतकथा म्हणू शकत नाही आपण सर्वार्थाने त्यांना. पुराणामधले काही कथा असतात ज्या माहिती देतात आपल्याला त्या ऋषींबद्दल, त्या ऋषींचा चित्पावन ब्राह्मणाशी संबंध कसा आला, का त्यांना प्रवर्तक बनवलं, अशा काही कथा आहेत, त्यांचा पण आपण उल्लेख करू शकतो. परंतु तो इतिहासाचा भाग झाला थोडासा आपण म्हणू शकतो किंवा पौराणिक कथांचा भाग झाला. आपला आजचा व्हिडिओचा विषय आहे आडनावं आणि आडनावांची माहिती, म्हणून आपण त्याच्यामध्ये जात नाही आहोत, पण माहिती सांगितली जाऊ शकते. हे जेवढे प्रवर्तक ऋषी आपण सांगितले ते प्रवर्तक ऋषी का आहेत, म्हणजे एखादा आडनाव असेल, या प्रवर्तक ऋषीच्या अंतर्गत गोत्र आणि गोत्राच्या अंतर्गत आडनाव, तर या अमुक अमुक आडनावाचा अमुक अमुकच ऋषी प्रवर्तक का आहे, हे त्याच्यावर बोलण्यासारख्या काही गोष्टी आहेत, सांगता येण्यासारख्या काही गोष्टी आहेत, लिहिलेल्या बोललं जाऊ शकतं. हे फक्त इथे मी सांगू इच्छितो. आता याच्यापुढे आपण काय बघूयात की या 7 प्रवर्तकाच्या अंतर्गत जी गोत्र येतात त्या गोत्रांची आपण एक एक करून थोडक्यामध्ये नावं जाणून घेऊयात. या गोत्रांबद्दल पण भरपूर काही लिहिणं बोलण्यासारखं आहे आणि सांगता येण्यासारखं आहे, त्यांची वैशिष्ट्य किंवा हे खास काय आहेत, याच लोकांची गोत्र काय आहेत, याच्याबद्दल पण बोलता येण्यासारखं आहे. परंतु तो पण आत्ताचा आपला विषय नाही, त्यामुळे आपण फक्त गोत्रांची नावं समजून घेऊयात. पहिलं जे गोत्र आहे ते म्हणजे काश्यप गोत्र. गोत्र क्रमांक 2 शांडिल्य गोत्र. गोत्र क्रमांक 3 चित्पावन ब्राह्मण वसिष्ठ गोत्र. गोत्र क्रमांक 4 कौंडिन्य गोत्र. गोत्र क्रमांक 5 विष्णुवृद्ध गोत्र. गोत्र क्रमांक 6 नित्युंदन गोत्र. गोत्र क्रमांक 7 भारद्वाज गोत्र. गोत्र क्रमांक 8 गार्ग्य गोत्र. गोत्र क्रमांक 9 कपी गोत्र. गोत्र क्रमांक 10 जमदग्नी गोत्र. गोत्र क्रमांक 11 वत्स गोत्र. गोत्र क्रमांक 12 बाभ्रव्य गोत्र. गोत्र क्रमांक 13 कौशिक गोत्र. गोत्र क्रमांक 14 अत्री गोत्र. ही सर्व काय झाली की 14 गोत्रांची नावं झाली. प्रवर्तक आणि गोत्रांची सर्व ही नावं आपण आता समजून घेतली. याच्यामध्ये आपण बघू शकतो की अत्री हे प्रवर्तक पण नाव आहे आणि अत्री हे गोत्र पण आहे. तर याच्याशी निगडीत पण काही गोष्टी आपण सांगू शकतो, त्या त्या याच्याशी संबंधित असतात, त्या जाती धर्मांशी संबंधित असतात, कथा आख्यायिका असतात, त्याही या गोत्रांबद्दल सांगता येतील. आपण ते कदाचित ज्या वेळेला आपण व्हिडिओ बनवू चित्पावन जातीचा इतिहास, त्यावेळेला यातल्या महत्त्वाच्या काही आख्यायिका आहेत या सांगणं भागच आहे, जातीची उत्पत्ती कशी झाली त्याबद्दल सांगताना, तर आपण त्या व्हिडिओमध्ये त्या गोष्टी पाहूयात. आत्ता कोणी खाली प्रतिक्रिया देऊ नका की फक्त गोत्रांची नावं सांगितली, माहिती सांगितली नाही, आपला तो आत्ताच्या व्हिडिओचा विषय नाही. आता हे प्रवर्तक झाले आणि गोत्र झाले. आता आपण काय करणार आहोत की कोणत्या प्रवर्तकाच्या अंतर्गत कोणतं गोत्र येतं आणि त्याच्या अंतर्गत किती आडनाव संख्या आहे आणि ती आडनाव कुठली कुठली आहेत ते थोडंसं आपण मागाशी ज्या पुस्तकाचा उल्लेख केला त्या पुस्तकाच्या आधारे समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर पहिलं जे याच्यामध्ये गोत्र येतं हे प्रथम गोत्र आहे काश्यप.
आणि हे काश्यप गोत्र जे आहे ते प्रथम प्रवर्तक जे आहेत काश्यप ऋषी, त्यांच्याच नावाने येतं. काश्यप ऋषी हे प्रवर्तक आहेत, त्याच्या अंतर्गत प्रथम गोत्र काश्यप आणि द्वितीय गोत्र जे आहे ते शांडिल्य. आणि काश्यप गोत्राच्या अंतर्गत जे आडनाव येतात त्यांची संख्या 5 आहे. शांडिल्य गोत्राच्या अंतर्गत जे आडनाव येतात त्यांची संख्या 7 आहे. मी आडनावं कुठली आहेत काश्यप प्रवर्तकांच्या अंतर्गत येणारी? लेले, गानू, जोग, लघाटे, गोखले, सोमन, गांगल, भाटे, गणपुले, दामले, दोशी आणि परचुरे ही आडनावं प्रथम प्रवर्तक जे आहेत काश्यप त्यांच्या अंतर्गत येतात. द्वितीय प्रवर्तक आहेत वसिष्ठ, त्यांच्या अंतर्गत वसिष्ठ गोत्र आणि आडनाव आहेत 12. द्वितीय गोत्र आहे कौंडिन्य, त्याच्या अंतर्गत आडनाव आहेत 2. आणि ही जी एकूण आडनाव आहेत त्यांची नावं अशी आहेत: साठे, बोडस, ओक, बापट, बागुल, धारू, गोगटे, पोंक्षे, साठे, गोवंडे, भावे, पटवर्धन, फणसे आणि विंजे. ही जी सगळी आडनावं आहेत ही वसिष्ठ प्रवर्तकाच्या अंतर्गत 2 गोत्रांमध्ये समाविष्ट आहेत. तिसरे जे प्रवर्तक आहेत ते म्हणजे अंगिरस. अंगिरस प्रवर्तकांच्या अंतर्गत परत 2 गोत्र येतात, विष्णुवृद्ध आणि नित्युनंदन. विष्णुवृद्ध गोत्राच्या अंतर्गत 4 आडनावे आहेत आणि नित्युंदन गोत्राच्या अंतर्गत 2 आडनावे आहेत. ती आडनावं अशी आहेत: किडमिडे, नेने, परांजपे, मेहेंदळे, वैशंपायन आणि भाडभोग. चौथे जे प्रवर्तक आहेत ते म्हणजे भारद्वाज. या भारद्वाज प्रवर्तकांच्या अंतर्गत 3 गोत्र येतात, त्यांची नावं अशी आहेत: भारद्वाज, गार्ग्य आणि कपी. यामध्ये भारद्वाज गोत्राच्या अंतर्गत 6 आडनावं आहेत, गार्ग्य गोत्रामध्ये 5 आडनावं आहेत आणि कपी गोत्राच्या अंतर्गत 4 आडनावं आहेत. ही सगळी मिळून जी आडनावं आहेत त्यांची नावं अशी आहेत: आचवल, टेने, दर्वे, गांधारे, गांगुर्डे, रानडे, कर्वे, गाडगे, लोंढे, माटे, दाबके, लिमये, खांबेटे, जाईल आणि माई ही सर्व भारद्वाज प्रवर्तकाच्या अंतर्गत येणारी आडनावं आहेत. प्रवर्तक क्रमांक 5 भृगु, याच्या अंतर्गत 2 गोत्र येतात. पहिलं गोत्र आहे जमदग्नी, याच्या अंतर्गत 2 आडनाव आहेत. दुसरं गोत्र आहे वत्स, याच्या अंतर्गत 1 आडनाव आहे आणि ती आडनावं अशी आहेत: पेंडसे, कुटे आणि मालशे. प्रवर्तक 6 विश्वामित्र, यांच्या अंतर्गत 2 गोत्र येतात. पहिलं जे गोत्र आहे ते म्हणजे बाभ्रव्य. बाभ्रव्याच्या अंतर्गत 2 आडनाव आहेत. दुसरं गोत्र आहे कौशिक, त्याच्या अंतर्गत 5 आडनाव आहेत आणि सगळी मिळून आडनाव आहेत बाळ, बेहरे, गदरे, बाम, भावे, वार आणि आपटे.
सातवं जे गोत्र आहे, सातवं आणि शेवटचं गोत्र ते म्हणजे अत्री गोत्र आहे. या अत्री प्रवर्तक आहेत. सातवे प्रवर्तक आहेत ते गोत्र नाही, सॉरी, सातवे प्रवर्तक आहेत ते अत्री प्रवर्तक आहेत. आणि अत्री प्रवर्तकांच्या अंतर्गत एकच गोत्र आहे, ते अत्री नावानेच आहे. आणि याच्यामध्ये 3 आडनावं येतात, ती आहेत चितळे, आठवले आणि भाडबोके. अशी सगळी ही 7 प्रवर्तक आहेत आणि 7 प्रवर्तकांमध्ये मिळून 14 गोत्र आहेत. ही सगळी मिळून आत्ता जी आपण आडनाव संख्या बघितली आणि आडनावं बघितली, ही सगळी आडनावांची एकूण संख्या होते 60. आणि ही जी 60 आडनावं आहेत, या 60 आडनावांमध्ये 37 आडनावं जी आहेत ती ऋग्वेदी शाकल शाखेचे अश्वलायन सूत्र मानणारे किंवा सूत्राचे अनुयायी आहेत. उरलेली जी आडनावं आहेत ती कृष्ण यजुर्वेदी तैतरीय शाखेची हिरण्यकेशी सूत्राची आहेत. आणि ती आडनावं आहेत ती आपण आता जी यादी बघितली किंवा आपण जो तक्ता स्क्रीनवर बघताय त्या तक्त्यामध्ये ती आडनावं लिहिलेली आहेत किंवा सांगितलेली आहेत की कोणत्या गोत्राच्या अंतर्गत किती आणि कोणती आडनावं येऊ शकतात. आता आपण काय करूयात की ही 60 आडनाव, हे काय झालं की आपण मूलभूत माहिती बघितली ज्याच्यावर एक आपण म्हणू शकतो की डोलारा उभा आहे चित्पावन ब्राह्मण जातीचा प्रवर्तक, गोत्र आणि उपनामांचा. परंतु या 60 आडनावांच्या व्यतिरिक्त पण अनेकही इतर आडनावं आपल्याला चित्पावन ब्राह्मण जातीमध्ये आढळून येतात. तर ती आडनावं कोणती आहेत, आपण विषयच आपला आहे की 310 आडनावं. तर ती आडनावं आता मी थोडीफार जे आहेत म्हणजे 310 आडनाव आहेत ती 310 आडनावं वाचून दाखवतो आपल्याला. ती आडनावं स्क्रीनवर पण दिसतील. जर या आडनावांमध्ये आपलं नाव असेल तर चांगलंच आहे, नसेल तर ते आपण खाली मला प्रतिक्रियेमध्ये लिहून कळवा की हे आडनाव टाकायचं राहिलेलं आहे, किंवा वरती पण जे आपण गोत्रांची यादी लिहिली किंवा प्रवर्तकांची यादी तक्ता बनवला आपण, त्या तक्त्यामध्ये पण काही तुम्हाला सूचना असतील किंवा एखादी गोष्ट त्याच्यामध्ये राहिली असेल, चुकीची असेल, अनावधानाने काही राहून गेली असेल तर आपण निश्चितच कळवू शकता. कारण हा विषय आपला सर्वांचा शिकण्याचा विषय आहे. याच्यामध्ये असं काही एक व्यक्ती कोणी परिपूर्ण नाही की सगळीच माहिती गोळा करेल. आपल्याकडे काही अजून माहिती असेल, अत्यावश्यक माहिती असेल किंवा अतिरिक्त माहिती असेल तर ती पण आपण त्या तक्त्याच्या संदर्भात जो आहे तो तक्त्याच्या संदर्भात ती माहिती आपण कळवू शकता. तसंच ही आडनावं पण आहेत, ही आडनावं वाचून दाखवताना गडबड होऊ शकते, एखादं आडनाव मागे पुढे होऊ शकतं, राहून जाऊ शकतं, एखादं आडनाव डबल वाचलं जाऊ शकतं, उच्चार चुकीचा होऊ शकतो किंवा एखादा आडनाव हे चित्पावन ब्राह्मण जातीचं आडनाव नसू पण शकतं. याच्यातलं मी जी आडनावं गोळा केली ती मला माझ्या सर्व मित्रांनी, तज्ज्ञांनी, जे काही चित्पावन ब्राह्मण जातीशी संबंधित माझे विश्लेषक आहेत त्यांनी पाठवलेली आडनावं आहेत. आणि ही 310 आडनावं मला असं वाटतंय माझ्या माहितीप्रमाणे की 100% चित्पावन ब्राह्मण जातीची आडनाव म्हणून इथे आपण ती घेतलेली आहेत. तरी पण कदाचित असं होऊ शकतं, मागाशी मी म्हणलं तसं की एखादं आडनाव चुकू शकतं, नसू शकतं, आपण लक्षात आणून देऊ शकता खाली. आणि बरीच आडनाव फक्त 310 आडनाव चित्पावन ब्राह्मण जातीची नसणार आहेत 100%, त्याच्यापेक्षा जास्त आडनाव असणार आहेत. पण ती आडनावं मला सिद्ध करता येत नाहीत आहेत म्हणून आता, कारण कोणीतरी काहीतरी आडनाव सांगतं, ते दुर्मिळ एखादं आडनाव असतं, क्वचित ऐकायला येतं, किंवा त्या व्यक्तीला पण तिचं गोत्र किंवा बाकीच्या गोष्टी सांगता येत नाहीत, मूळ गाव व्यवस्थित सांगता येत नाही, त्या व्यक्तीला तिच्या उपनामाचा इतिहास व्यवस्थित सांगता येत नाही. त्यामुळे ती आडनावं मी याच्यामध्ये समाविष्ट केलेली नाहीत की ज्याच्याबद्दल खात्री नाही.
त्यामुळे आपल्याला जर खात्री असेल की हे चित्पावन ब्राह्मण जातीतलं आडनाव आहे आणि आपण हे सिद्ध करू शकतो, आपल्याकडे काही त्याची यादी वगैरे असेल, ती आडनावं पण आपण खाली लिहू शकता, त्यांची पण माहिती लिहू शकता. जी या लिस्टमध्ये 310 आडनावांमध्ये नसतील ती आडनावं पण खाली आपण लिहिली तर दर्शकांना पण मदत होईल, मला पण मदत होईल. मी माझ्या डेटाबेसमध्ये ती आडनावं ऍड करून ठेवेल. तर आता आपण बघूया चित्पावन ब्राह्मण जातीची 310 आडनाव. पहिलं जे आडनाव आहे ते आहे अग्निहोत्री, अभ्यंकर, आखवे, आगरकर, आगलावे, आगाशे, आगिटकर, आचवल, आचार्य, आचारी, आठवले, आदिटकर, आपटे, आंदकर, आंबडेकर, उकिडवे, उपाध्ये, ओक, ओंकार, ओगले, आळेकर, कटके, कन्याचे. आता हे कन्याचे आडनाव आहे का कुठल्या आडनावाशी संबंधित जोडून आलेलं आहे ते कोणाला माहीत असेल तर कृपया सांगावं, मला तरी हे आडनाव वाटत नाहीये. पुढचं आहे ते म्हणजे करंदीकर, करमरकर, करवीर, कर्वे, करंजे, काकतकर, काकेतकर, काने, कातरणे, कानडे, कानिटकर, कान्हेरे, कापशे, कापरेकर, कामाडी, कार्लेकर, काशीकर, काळे, किडमिडे, किनकिने, कुंटे, कुटुंबे, कुटुंबळे, केतकर, केळकर, काने, कोकणे, कोकरेकर, कोपरकर, कोल्हटकर, खरे, खंगले, खंजगे, खाडविलकर, खाडीलकर, खांबेटे, खाजगीवाले, खुळे, गणपुले, गद्रे, गांगल, गांगलेकर, गारडेकर, गाडगीळ, गांधारे, गानू, गोगटे, गोकटे, गोखले, गोडबोले, गोडसे, गोंधळेकर, गोरे, गोवंडे, गोवित्रीकर, गोळे. पुढे घनवटकर, घाटे, घांगरेकर, घांगुर्डे, घाणेकर, घारपुरे, घारे, घुले, घेंगोळ, घैसास, चक्रदेव, चापेकर, चितळे, चिपळूणकर, बिळकर, सॉरी चिळकर, चोळकर, छत्रे, छेलगे, जाईल, जमदार, जोग, जोगदेव, जोगदंड, जोगळेकर, जोशी, टकले, टिळक, टेने, टोळे, ठोसर, डोंगरे, ढमढेरे, ताम्हणकर, तिरंडे, तिरुके, तिवरेकर, तळपुळे, थत्ते, थोरात, दनगे, दलाल, दर्वे, दांडेकर, दातार, दांतीर, दापते, दाबक, दाबके, दाभोळकर, दामले, दामोदर, दारशेतकर, दिवेकर, दीक्षित, दुगुल, देव, देवल, देवधर, देशमुख, दानेकर, दामनकर, धारू, धारप, नरवणे, नाईक, नातू, नामजोशी, नित्सुरे, नेकने, नेवरे, नेने, पटवर्धन, पनदेव, पदे, परचुरे, परांजपे, पर्वते, पळणीटकर, पाऊलबुद्धे, पागे, पागुळ, पाटणकर, पागेकर, पावगी, पावसकर, पावशे, पाळकर, पाळंदे, पिटकर, पिंपळखरे. पुराणिक, पेठे, पेटकर, पेंडसे, पोतदार, पोंकशे, फडके, फडतरे, भट, फडणीस, फणसे, फणसुकर, फपे, फाटक, फाळके, बकाळकर, बडे, बर्ये, बर्वे, बाकळकर, बागुल, बाठे, बापट, बापये, बाम, बाळ, बिवलकर, बेडेकर, बेलकर, बेंद्रे, बेहरे, बोडस, बोरकर, भवाने, भस्मे, भागणे, भागवत, भाटे, भाडबोके, भाडभोले, भातखंडे, भानू, भामे, भाबे, भावे, भिडे, भुसकुटे, भेंडे, भैरव, भोगले, मंडलिक, मतुक, मधुमते, मनोहर, मन्ने, मरये, मराठे, मटंगे, मरुकर, महाजन, महाबळ, माईल, मारवलकर, माटे, मायदेव, मायले, मालशे, मेहेंदळे, मेहळेकर, मेढेकर, मोडक, मोने, मोमदे, म्हस्कर, योगी, रटाटे, रसाळ, रहाळकर, राजवाडे, राजमाचीकर, राणे, रानडे, रास्ते, रिसबूड, रेशमेखर, लयाळ, लागू, लंगोटे, लचई, लवाटे, लावेकर, लाटे, लिमये, लेणे, लेले, लेलगे, लोंढे.
लोणकर, वझे, वर्तक, वाटवे, वाड, वाडदेकर, वाडदेव, वाळशे, विनोद, वैशंपायन, शासने, शिंगटे, शिदये, शिदोरे, शिवनेकर, शेठे, शेरकर, शोचे, श्रीखंडे, सखदेव, सटकर, सहस्रबुद्धे, साठे, साठे, साधमानी, साने, साकले, सावरकर, सासने, सुकाडकर, सुंकले, सुतारे, सुनाके, सोमन, सोवनी, सोहोनी, स्वयंपाकी, हरबुले, हसबनीस, हिरे, हुंबे, हुपरीकर, हेर आणि होले. ही जी काही आडनावं आहेत, ही आडनावं आपल्याला चित्पावन ब्राह्मण जातीची आपण जी 310 आडनावं म्हणलो ती मी वाचून दाखवली. काही एक दोन आडनावे मागे पुढे होऊ शकतात किंवा 5-10 आडनावं पण मागे पुढे होऊ शकतात बोलताना, काही डबल झालेली असू शकतात किंवा काही वाढलेली असू शकतात. परंतु काही आडनावांच्या बाबतीमध्ये आपल्याला विचार करणं भाग आहे. तो विचार करणं असा आहे की खरोखर आडनावं आहेत का, म्हणजे काही आडनावं काय होतात की कालांतराने बदलतात किंवा लोक नवीन आडनावं घेतात. काही काही आडनावं आपल्याला अश्लील वाटतात किंवा लज्जास्पद वाटतात म्हणून पण आपण आडनावं बदलतो. म्हणजे आता याच्यामध्ये आपल्याला एक भाडबोके हे आडनाव दिसलं, तर भाडबोके आडनाव खरोखर कोणाचं आहे का चित्पावन ब्राह्मण जातीमध्ये, का ते अजून असंच आलेलं आहे, जुनं एखादं आडनाव आहे आता कोणी वापरत नाहीये, फक्त पुस्तकातच कुठेतरी लिहिलेलं आढळतं, अशाही भरपूर गोष्टी होऊ शकतात. तर याआधी देखील मी ज्या सांगितलेल्या सूचना होत्या तर त्या सूचना आणि असं एखादं आडनाव फक्त पुस्तकात आहे, वापरत नाहीये किंवा वापरात आहे, या यादीमध्ये नाहीये, असं जर आपल्याला आढळलं तर कृपया प्रतिक्रियेमध्ये जरूर कळवा. आपल्याला या सगळ्या आडनावांचा उपयोग आपण चित्पावन जातीचा इतिहास ही जी मालिका बनवणार आहोत त्या मालिकेमध्ये निश्चितच होईल. आणि आपल्याला देखील ही माहिती आवडली असेल किंवा आपल्याला ही माहिती ऐकून नवीन काही समजलं असेल तर अवश्य कळवा. नेहमीप्रमाणे आज आपण इथेच थांबूयात. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून ही मौल्यवान माहिती समाजामध्ये अजून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. कारण ही समाजशास्त्राशी संबंधित माहिती आहे. समाजाचं जर समाजशास्त्राशी संबंधित प्रबोधन झालं तर समाजामध्ये आपण म्हणू शकतो की बऱ्याच प्रमाणामध्ये सलोखा आणि आपण जी शांतता म्हणतो ती नांदू शकते. कारण आपल्याला समाजशास्त्राचंच ज्ञान नसतं की समाज कसा घडला. आपल्याला आपल्या समाजाबद्दल नसतं, दुसऱ्या समाजाबद्दल पण नसतं. किमान स्वतःच्या समाजाबद्दल जरी ज्ञान झालं तरी पुष्कळ आहे. त्या माध्यमातून जर आपण फुल नाही फुलाची पाकळी थोडासा प्रयत्न करतो, त्यामुळे जर हा प्रयत्न आपल्याला आवडला तर नक्की आपल्या मित्रांसोबत शेअर करा. जर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रथमच किमंतू लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर आपल्याला विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून असेच आडनावांची माहिती देणारे मौल्यवान व्हिडिओ आपल्याला नवनवीन येतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि ते व्हिडिओ पाहता येतील. हे अशा प्रकारचे संशोधनपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच आपल्याला प्रायोजकत्वाची गरज लागत असते.
जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडलेली असेल, आपल्या चॅनलची दिशा आणि प्रबोधनाची आपण जी एक वाट पकडलेली आहे ती प्रबोधनाचा मार्ग आपल्याला पटत असेल तर अवश्य चॅनलला मदत करा. आपण गुगल पेच्या माध्यमातून मदत करू शकता, आपण सुपर थँक्सच्या माध्यमातून मदत करू शकता, आपण यूट्यूबची मेंबरशिप घेऊ शकता. या माध्यमातून जो निधी उभा राहील त्याच्यातून आपल्याला अजून काही चांगले संदर्भ ग्रंथ विकत घेता येतील, अजून संशोधन करता येईल आणि अजून चांगले व्हिडिओ बनवता येतील. नेहमीप्रमाणे इतिहासाचं असं जे चिकित्सक विश्लेषण, तर्कशुद्ध विवेचन आणि वस्तुनिष्ठ मूल्यमापन पाहण्यासाठी पाहत राहा किमंतू लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओ सोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.